ॲक्च्युली पहिली मी वकील नाही तर एक भारतीय नागरिक आहे. जे आज बाबासाहेबांबद्दल अमित शहाने जे चुकीचं विधान केलेलं आहे त्यामुळे त्याने राजीनामा दिलेला पाहिजेच. एवढंच ते तडीपार व्यक्ती असून तो आज गृहमंत्री आहे, हे सगळं चुकीचं आहे. आणि देश आपला हा संविधान असून त्यांनी असं कसं चुकीचं वाक्य यूज केलेलं आहे बाबासाहेबांबद्दल, जे खूपच अगदी त्याला म्हणजे जे एकदम त्याला शिक्षा झालीच पाहिजे अमित शहाला. आणि जो परभणीचा मुलगा आहे त्याच्यावरती जे अत्याचार केले ते एकदम चुकीचेच आहे आणि त्या पोलिसांना सुद्धा त्याच्यावरती कारवाई झालेली पाहिजे. आणि आपले जे बाबासाहेबांबद्दल ज्यांनी चुकीचे शब्द केलेले आहेत त्या अमित शहाला त्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे, हे आमच्या सगळ्यांचे मत आहे.
मॅडम, अमित शहा यांनी वक्तव्य केल्यानंतर काही राजकीय नेते पण गप्प आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
ह्या सगळ्यांची मिलीभगत आहे. जे सगळे राजकीय नेते आहे ह्या सगळ्यांची मिलीभगत आहे. त्यांनी संविधानावरती बोललं पाहिजे. जो तो गप्पा आहे हे त्यांचं त्यांनाच माहिती आहे. बाबासाहेब हे फक्त दलितांचे नाही आहेत, ते सगळ्यांचे आहेत, ते एका जातीचे नाही. पण हे जे सगळे लोक समजतात की बाबासाहेब फक्त बौद्धांचे आहेत, पण बौद्धांचे नसून प्रत्येक वेळी बाबासाहेबांचा काही अन्याय झाला तर फक्त बौद्ध समाज हा पुढे येतो, बाकीच्या लेडीज का येत नाही किंवा बाकीचे जे वर्ग आहे ते का येत नाही, हे चुकीचं आहे ना. आज संविधानामुळे सगळ्या लेडीज आज स्वतःच्या पायावर उभे आहेत, चांगल्या कमवते आहेत, चांगल्या सरकारी नोकरीवर आहेत, त्यांना सगळ्या सुविधा मिळतात. कुणामुळे मिळतात? तर बाबासाहेबांमुळे मिळतात. हे त्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. तरी पण बाबासाहेबांविरुद्ध त्यांच्या मनात एक तेढ निर्माण आहे की बाबासाहेब फक्त बौद्धांचे आहेत, जे बाबासाहेब जे फक्त जयभीमवाले जयभीमवाले म्हणतात का ते चुकीचं? बौद्ध म्हणून त्यांना का लाज वाटते का? आम्ही बौद्ध आहोत, आम्ही बाबासाहेब नाव याचा अर्थ असं नाही की आम्ही जयभीम, आम्ही बौद्ध आहोत आणि आम्ही बाबासाहेबांचं नाव मरेपर्यंत घेणार म्हणजे घेणार. बाबासाहेब नाव हे जब तक सूरज चांद रहेगा तब तक बाबासाहेब तुम्हारा नाम रहेगा. It is not a fashion. Babasaheb हे आमचे एक पॅशन आहे. पॅशन, फॅशन हा शब्दाचा अर्थ अमित शहाला कळतो का? पहिली गोष्ट, फॅशन म्हणजे काय? पहिला हा शब्द अमित शहाने आम्हाला सांगावा, फॅशन म्हणजे काय? फॅशन म्हणजे आम्ही फॅशन आम्ही बाबासाहेबांना मिरवत नाही कुठे, हे त्यांनी सांगावं मला फॅशन शब्दाचा अर्थ त्यांनी सांगा, फॅशन म्हणजे काय? आणि तुम्ही जर एवढं स्वर्गाचं बोलता ना, पहिले तुम्ही स्वर्गात जाऊन या आणि तुम्हाला किती वेळा स्वर्ग मिळेल ते सांगा आम्हाला.